या कार्यक्रमाअंतर्गत या नवी मुंबईमध्ये गेले 3 दिवस, आज चौथा दिवस आहे, आम्ही घोंगडी बैठकांचे आयोजन करत होतो. घोंगडी बैठकांचं आयोजन करण्यामागे जी प्रेरणा आहे ती या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारातून आलेली आहे. त्याचसोबत या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन करून ही जबाबदारी आमचे जे दुसरे नेते आहेत OBC सेलचे अध्यक्ष राज राजापूरकर साहेब यांच्या खांद्यावर सोपवली आणि या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आज आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये घोंगडी बैठकांचं आयोजन करतो. संविधान वाचवणं हा खरा तर या घोंगडी बैठकांचा उद्देश आहे. युवकांचे रोजगाराचे प्रश्न असतील, महिला सुरक्षेचे प्रश्न असतील, शेतकरी, कष्टकरी आणि अगदी सुशिक्षित लोकांचे जे वेगवेगळे प्रश्न या शहराशी निगडीत आहेत ते सगळे आम्ही या घोंगडी बैठकांमधून मांडतोय. आणि ही घोंगडी बैठक फक्त एकतर्फी न होता द्वितर्फी होते, ज्याच्यामध्ये आम्ही आमचे विचार तर मांडतोयच, त्याचसोबत समाजाचे विचार देखील आम्ही ऐकून घेतो. म्हणजे दोन तर्फा डायलॉग आम्ही त्यांच्याशी करतोय, संवाद होतोय. आणि हा संवाद होत असताना गेल्या आजचा चौथ्या दिवसामध्ये साधारणतः 6,500 पेक्षा जास्त लोकांना आम्ही या संवादामध्ये समाविष्ट करून घेतलं आणि त्यांचे वेगवेगळे प्रश्न जाणून घेतले. हा खरा तर घोंगडी बैठकीचा उद्देश आहे. संविधान वाचवणं आणि त्या संविधानाला अनुषंगिक जे काही मुद्दे आहेत, म्हणजे संविधान वाचवणं आणि संविधानाला अनुषंगिक असणारे मुद्दे, ज्याच्यामध्ये रोजगार असेल युवकांचा, महिला सुरक्षा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, सुशिक्षित वर्गाचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न परंतु ज्या शहरामध्ये ही बैठक होते त्या शहराच्या अनुषंगाने आम्ही हाताळतो. आणि हा बैठकीचा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा जो आहे तो पहिला टप्पा ग्रामीण भागात झालेला आहे आणि हा दुसरा टप्पा जो आहे तो नवी मुंबईतून सुरू झाला. शहरामध्ये पहिल्यांदा जी घोंगडी बैठक घ्यायची तर ती कुठे घ्यायची हे पक्षाने ठरवलं आणि ती जबाबदारी पक्षाने माझ्या खांद्यावर दिली आणि नवी मुंबईची निवड केली. आणि त्यासोबत ती निवड करत असताना आमचे नेते रमेश जाधव साहेब हे वक्ते म्हणून आले, आमचे दुसरे नेते प्रकाश चव्हाण साहेब हे वक्ते म्हणून आले.
त्यांची आणि आमची घोंगडी बैठक वेगळी आहे. आमची जी घोंगडी बैठक आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची घोंगडी बैठक आहे.
पण आता सध्या आरोप होत आहेत, पवार आणि घोंगडी बैठक एकत्र करतायत मनोज जरांगे पाटील.
नाही, हा लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणारा प्रश्न आहे. जवळ 15 ते 20 ठिकाणी आमच्या बैठका झाल्या,
आता
जास्तच झाल्या.
आज
30 एक ठिकाणी झाला टोटल, म्हणजे बेलापूरपासून नेरूळ, NRI, seawood market, Sanpada, विविध ठिकाणी चौक आहेत वेगळ्या
नेरूळ आहे, सीवूड आहे, APMC market आहे.
काल आमच्या काहीतरी विसर्जन असताना 15 झाल्या होत्या ना,
ठिकाणी. हो, 20-15.
जास्त झाल्या.
काल 15 झाल्या, रेकॉर्ड ब्रेक झाला काल. हो. आमचं एकूण
70-80.
100.
70 ते 80 आम्ही टार्गेट केलेलं आहे घोंगडी बैठका. घोंगडी बैठकांमध्ये काय आहे, सगळ्यात महत्त्वाची तुम्ही गर्दी किती लोकांची आणता किंवा कसं असतं असं नाही. एक रहदारीचा विभाग निवडला जातो, मार्केटचा विभाग निवडला जातो आणि तिथे आम्ही ती घोंगडी टाकून खांद्यावर घोंगडी घेऊन बैठक करतो.
आणि हे लोकांना विचार पडतायत. साहेब, तुमच्यासाठी फार त्यांनी मागणी केली होती की मंगेश आमले साहेबांना संध्याकाळी आमच्या मंडळाला इथं घेऊन या म्हणून, पण एक बिझी शेड्यूल असल्यामुळे ठीक आहे. मला एक सांगायचं आहे की अशा प्रकारचं जे काही नियोजन आहे अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी चाललेलं आहे आणि आज दुसरा टप्पा चालू आहे, आज तो संपतोय, उद्यापासून तिसरा टप्पा चालू होईल आणि अशा प्रकारे घोंगडी बैठका वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला चालू होतील. आणि याच्यात संबंधाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा नेते आणि या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आज चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम झाला. आणि आज पत्रकार परिषदेमध्ये आज माझ्या भगिनी संगीताताई बोराडे आणि इतर भगिनी त्यांच्याबरोबर आलेल्या आहेत. आज या ठिकाणी सर्वच पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, सर्वांचंच मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आज ही घोंगडी बैठक घेण्याची आपल्याला आवश्यकता भासली आहे. शाहू फुले आंबेडकर यांचे पुरोगामी विचार, यांचे विचार आपले तळागाळापर्यंत पोहोचवायचे आणि जसे आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे यांची विचारधारा म्हणजे आपण तळागाळात जाऊन काम करायचं आहे, ही त्यांची प्रेरणा आणि शाहू फुले आंबेडकर यांचे विचार आज.